आज इथं आपल्या मुलं 2-3 मुलं भरती होतील आपले, 1% ना अर्धा टक्का म्हणजे काय मला सांगा, 1.5%, 2%, 2 मुलं भरती होतील. जिथं 8 मुलं भरती होत होती तिथं 2 मुलं भरती होत आहेत आपले. किती मोठं नुकसान करून घेतलं आपण लोकांनी, हा कधी विचार केलाय का तुम्ही? संगीता वानखेडे घाण बोलतीये, संगीता वानखेडे याला अशी बोलते, बऱ्याच जणांना याला तीच भाषा कळते म्हणून मी त्या भाषेत बोलते. मला हौस नाही आली त्याला बोलायची, लक्षात घ्या, मला हौस आली नाही त्याला बोलायची, त्याला तीच भाषा कळतीये. इथून मागच्याही आंदोलकांना मी बोललेली आहे, हो, त्यांना त्या जर ते चुकलेत ना मी त्यांना बोललेली आहे. का बरं? माझ्या समाजाच्या नावावर, माझ्या तरुणांच्या नावावर जर तुम्ही घरं भराल आणि या तरुणांवर जर तुमच्यामुळं गुन्हे दाखल होत असतील, ही मुलं वर्षानुवर्ष जर कोर्टाच्या खेटा घेत असतील, त्यांच्या खिशातले पैसे जात आहेत, तुमचं काय जातं रे? तरुण रक्त असतं, तरुण काय ना होरपळलेले आहेत मुलं, राग आहे, द्वेष आहे मनामध्ये, कुठेतरी कुणीतरी आमचा मसीहा झालाय का म्हणून पळत सुटतायत त्याच्या मागं. परंतु मुलांना माहिती नाहीये हाच आमचा कर्दन काळ आहे, हा आमच्या नावाखाली घर भरतोय, हा आमच्या नावाखाली घर भरतोय याची. हे त्यांच्या अगदी सगळं काही संपल्यानंतर ज्या वेळेला तो माणूस सेटल झालेला असतो, आबा पाटलासारखा, आबा पाटील नाही का, मुलांना त्या केलं त्याने, जमा केलं, आंदोलन केलं, ठोक मोर्चा केला, मुलांवर गुन्हे दाखल झाले, तर मुलं आपले जात आहेत बिचारे, घालतायत कोर्टाला खेटा. हा आपला तिथं मंत्रालयाच्या शेजारी कुठेतरी फ्लॅट घेतलाय, मस्त आयुष्यपैकी राहतोय तिथं, मस्त सरकारी टेंडर घेतोय, कामं घेतोय, म्हणजे असं केलंय. मी बोलते ना माझ्या भावांनो बहिणींनो, सगळ्यांना राग येतोय माझा, माझा कुणीही दुश्मन नाहीये रे, परंतु हे मी जवळून बघत आलीये समाजाला कसं लुटलंय, समाजाच्या नावाखाली कशी घरे भरली त्या लोकांनी. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय झालं माहितीये का, की दाते पाटील, रवींद्र दादा काळे पाटील हे सक्रिय झालेले आहे आणि मी तर म्हणते त्यांचं स्वागत आहे. दाते पाटलांचं म्हणजे गाडे अभ्यासक आहेत ते मराठा क्रांती मोर्चाचे आणि मराठा आरक्षणाचे. तर मला माझी विनंती आहे या लोकांना की त्यांनी खरंच सक्रिय व्हावं. आता जसे सक्रिय झाले त्यांनी खरं इतक्या दिवसापासून याच्या नाटकाला कंटाळून ही जी खरंच चांगल्या पद्धतीने काम करणारी माणसं आहेत किंवा हे चांगल्या पद्धतीने सरकारकडे आपल्याला आरक्षण कशा पद्धतीत मिळेल हे मांडू शकतात. बाजू जर मांडता आली, एक लक्षात ठेवा, मी वारंवार सांगत असते की मी फार काय मोठे नाहीये, परंतु पोलीस स्टेशनला जाताना मात्र मी मला ज्याची जी केस माझ्याकडे आली ना, मी त्या केसचा अभ्यास करून जाते की या गुन्ह्याला कुठलं कलम लागतं, समोरच्या व्यक्तीनं काय केलेलं आहे, त्यांच्याकडे काय आहे, पुरावे काय आहे, गुन्हे दाखल करायला चाललो आपण तर.
खरं तर गुन्हे दाखल करायला जाताना पुराव्याची जास्त फारशी गरज पडत नाही, पुरावे हे कोर्टात लागत असतात. परंतु तरी सुद्धा की बाबा आपल्याला ते कलम टाकण्यासाठी यांच्याकडं काय आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर मारलेलं असेल तर त्याचं रक्त निघालेलं आहे का, त्याला मुक्का मार लागलेला आहे का, अगदी त्याचा एखादा पार्ट डॅमेज झालेला आहे का, किंवा कुठे त्याला टाके पडलेले आहेत का, फ्रॅक्चर आहे का कुठं, याच्यावर कलम ठरत असतात बघा. तर मग त्याला कसा मार आहे, समोरच्याने मारलं त्याला कसं मारलं, त्याचं जर आपल्याला हे असेल तर मग ते आपल्याला सांगता येतं त्यांना याला कलम कुठली टाकायची, ज्यावेळेला तुम्हाला त्या कलमांची माहिती असेल, अभ्यास असेल तर. आणि त्याच्यामुळं मग पोलिसांना माहिती असतं मी गेले की नाही हे पोलीस म्हणजे पोलिसांचा एक शब्द असतो, हे कोर्टच आहे, आलं म्हणजे नाही का हे बसतच आहे, बसवावंच लागेल, असं माझं असतं ते एकंदरीत. त्याच पद्धतीत आपल्याला आरक्षण कशा पद्धतीत मिळेल, काय केल्यानंतर मिळेल, हे जर माहिती असेल तर मला असं वाटतं याचा जर अभ्यास असेल तर आपल्याला आरक्षण त्या पद्धतीमध्ये आपल्याला मिळेल, त्रास न होता. अन्यथा असे जर मूर्ख लोक बसवले, असे जर बावळट लोक बसवले आपण, तर मग आपल्याला आरक्षण मिळणारच नाही. मला असं वाटतं आरक्षणापासून आपल्याला वंचित राहावं लागेल आणि त्यामुळं आपल्याला गाढे अभ्यासक आपल्या आरक्षणासाठी असणं फार गरजेचं आहे. तर विषय असा झालेला आहे की रवींद्र दादा काळे पाटील, दाते पाटील हे सक्रिय झालेले आहेत. आज त्यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली संभाजीनगरला आणि मी तर खरंच सांगते की त्यांचं स्वागत आहे. आणि खरंच त्यांनी आता आपल्या मुलांना कसं आरक्षण मिळेल, EWS आपल्याला परत कसं मिळवता येईल, जे UPSC MPSC साठी मुलं आलेली आहेत बाहेरून, जी गरिबांची लेकरं असतात, ज्यांच्याकडे फी म्हणजे कबाड कष्ट करून आई वडील त्यांना नाही का रूमसाठी पैसे देत आहेत किंवा बाबा त्यांच्या मेससाठी पैसे पुरवत आहेत. तर माझी विनंती आहे रवींद्र दादा काळे पाटील यांना की तुम्ही या गोष्टीची सुद्धा तुमच्या याच्यामध्ये मागणी करा की या मुलांना शासकीय वसतिगृह असावं, मुलींसाठी वेगळं असावं, मुलांसाठी वेगळं असावं. कारण त्या मुलांची एवढी ऐपत नसते की ते त्यांनी ते त्यांच्या रूमचं भाडे द्यावं. किंवा एका मुलीचा मी आता 8 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बघितला की ती मुलगी म्हणते मी एकच टाइम जेवते, आई विचारते जेवली का, तर मी हो म्हणते. ती मुलगी 4 का 5 किलोमीटर तिचा क्लास आहे तिथून तिच्या रूमपासून, तर 4 ते 5 किलोमीटर ती चालत येते. तर असेही गरिबांची लेकरं आहे, त्याच्यामुळे त्या लेकरांना सुविधा कशा मिळेल, त्यांना शिक्षणाचा लाभ कसा घेता येईल आणि सरकारकडनं आपल्याला त्यांना कशा पद्धतीत मदत करून देता येईल. तर मला असं वाटतं आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब होते त्यांनीही केलंच, परंतु फडणवीस साहेबांनी पहिलंही दिलं होतं, शिंदे साहेबांनी दुसऱ्या वेळेसही दिलं, ते पण याच्या हट्टापायी देता आलं, जे चुकीचं देण्यात मध्ये आले याच्या हट्टापायी करावं लागलं ते. आणि दुसरी गोष्ट, आता जर आपण मागणी केली तर मला असं वाटतं हे तिन्ही जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री तिघही जण देतील, त्यामुळे तुम्ही मागणी करावी या लेकरांना कसे वसतिगृह उपलब्ध करून देता येईल आणि यांना कशा सुविधा मिळवून देता येईल, याच्यासाठी तुम्ही खरंच रवींद्र दादा आणि दाते पाटील दादा, तुम्ही दोघांनीही प्रयत्न करावे अशी मी तुम्हाला विनंती करेल, कारण खूप प्रश्न आहेत मुलांचे, खूप वेलना आहेत त्यांच्या, खूप यातना आहेत त्यांना आणि खूप हाल अपेष्टा सहन करून ती मुलं शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर या मुलांच्या फीमध्ये सुद्धा नाही का कपात करण्यात यावी, यांना फीमध्ये सुद्धा सवलत देण्यात यावी किंवा मराठा समाजाच्या मुलींना किंवा मुलींना सुद्धा शिक्षण फ्री झालेलं आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी ते अजून लागू झालेलं नाही, तर याच्यासाठी पण तुम्ही ती मागणी करावी आणि अगदी कायदेशीररित्या आम्हाला पाहिजे तर कसं कसं देत नाही ते मला माहिती आहे, तुम्ही लोक असं काही करणार नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की या गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही मागणी करावी सरकारकडे आणि नक्कीच फडणवीस साहेब आपल्याला देतील याची मला शाश्वती आहे. कारण काय झालं माहिती का, या 17 ते 18 महिन्यामध्ये फार वाटोळ झालं समाजाचं, जे याच्या अगोदर कधीच झालं नव्हतं. फार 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 भोगावं लागलं मुलांना, कितीतरी मुलांच्या म्हणजे काय सांगायचं आता, भरत्या झाल्या असत्या, परंतु आज त्या रखडल्या गेलेल्या आहेत, थांबलेल्या आहेत, फक्त चुकीचं नेतृत्व असल्यामुळं. याचे परिणाम काय झाले माहिती का, की कायद्याची माहिती नसल्यामुळं, अभ्यास नसल्यामुळं, कायदेशीर बाबी कशा मांडाव्या याची माहिती नसल्यामुळं काय झालं, याचा जो काय मूर्खपणा आहे, या मूर्खपणामध्ये समाजाचं भयंकर वाटोळ झालेलं आहे, भयंकर वाटोळ झालं समाजाचं, फार फार नुकसान झालंय. कारण मांडणीच करता येत नाही या माणसाला. काय केल्यानंतर मला सांगा तुम्ही की तुम्हाला जर पालकची भाजी करायची आणि तुम्हाला चिकन करायचंय, पालकच्या भाजीला मसाला वेगळा लागतो आणि चिकनला मसाला वेगळा लागतो. तुम्ही जर पालकच्या भाजीतही चिकनचाच मसाला टाकसाल आणि चिकनच्या मसाल्यात जर पालकचा मसाला टाकाल तर जमेल का नाही? दोघांचीही जात वेगळी आहे, ते नॉनव्हेज आहे, हे व्हेज आहे, ही पालक आहे, ते चिकन आहे, म्हणजे त्याला काय लागतं? जसं आरक्षणाला आम्हाला काय लागतंय, आम्हाला कशा पद्धतीमध्ये आरक्षण मिळेल हे माहितीच नाही. आम्हाला टन्ना हाणला, चिना हाणला, गु खातो का, बचक भर गु खा, टरमळते, मी कचाकच घोडे लावतो, काय हे तुम्हाला सगळं माहिती आहे की अक्षरशः गलिच्छ गलिच्छ गलिच्छ. उद्या आज माझ्या लेकींचं ठीक आहे, शिक्षण होत आलंय माझ्या लेकींचं, काय 1-2 वर्ष संपून जाईल, पण माझे नातवंड असेल, माझे पतरुंड असतील, त्यांनाही फायदा व्हायलाच हवा ना, त्यांनाही लाभ मिळायलाच हवा ना. का बरं माझी इच्छा नाहीये का मला? अरे मिळावंच, परंतु तुम्ही ते कायदेशीररित्या मागा, जे कायदेशीररित्या नाहीच आहे ते लक्षात घ्या. आपण एखादं झाड लावतोय, ना, त्या झाडाची मुळं जर जमिनीमध्ये फसलेली असेल ना, तर त्या रोपट्याचं, एखादं रोपटं लावतो ना जमिनीमध्ये, तेव्हा त्याचं झाड होतं, त्याला फुलं येत आहेत, फळं येत आहेत, ते बहरतंय, परंतु कधी ज्या वेळेला त्याच्या मुळं जमिनीमध्ये रुजल्या जातील, त्या मुळांना पोषक तत्व जे पोषक आहे ते आपण देऊ, खत पाणी त्याला घालू, त्यावेळेला त्या झाडाला बहर येईल. परंतु तुम्हाला माहितीच नाहीये हे झाड कशाचं आहे, तुम्हाला माहितीच नाही याला फळं कुठले येणार आहेत. तुम्ही आणलं रोपटं ते टाकलं, त्याची मुळंच जमिनीमध्ये पसरली नाहीये, ते मुळांनी त्याच्या पकडच धरली नाहीये. आणि आम्हाला पाहिजे तर आम्हाला, अरे काय पाहिजे, कसं हवंय? त्या झाडाला फळं कशी येतील, फुलं कशी येतील, ते बहरेल कसं, त्याला जमीन कशी लागेल, याचा अभ्यास केलाय का? नाही. मग आम्हाला आरक्षणाच्या बाबतीतही तसाच विचार करावा लागेल. लक्षात घ्या, शेतकऱ्यांची लेकरं आहोत आपण, की आम्हाला आरक्षण मिळेल कसं, मिळाल्यावर ते टिकेल कसं, ते टिकायला हवं, त्याचा लाभ आमच्या लेकरांना घेता यायला हवा. उगाच पाहिजे पाहिजे पाहिजे, हवं हवं हवं, 20% द्या, 10% द्या, नाही, असं करू नका, असं करू नका आणि समाजाचं वाटोळं करू नका. इथून मागच्या लोकांना आरक्षणाच्या बाबतीत माहिती होती, परंतु त्यांनी माझं घर कसं भरण हे बघितलं, याला बरं काही माहितीच नव्हती. याने मुळात मध्ये याने खरं सांगते मी, आणखी एकदा सांगते, काल माझ्या घरी एक दादा आले होते, मी कालही तुम्हाला तो विषय सांगितला, आणि त्या दादाने मला लिस्ट दाखवली की EWS मधनं एवढ्या मुलांची भरती होऊ शकती ताई. काय झालं, इथनं वगळण्यात आलंय आपल्या लेकरांना. मला सांगा, हा फक्त ते EWS मुसलमानांच्या घशात घालण्यासाठी यांनी एवढा मोठा लढा उभा केला का? आणि मराठ्यांना यांनी काय केलं, वापर करून घेतला, मॉब दाखवला, सरकारला घाबरवलं. काय केलं, SCBCचा आमच्या पदरात पाडून दिलंय, जे गेलंय कोर्टात मध्ये. EWS आपल्याला केंद्राने दिलं होतं, त्याला कुठेही चॅलेंज नव्हतं. आपली लेकरं 8% त्याच्यात मध्ये भरती होत होती. सांगा ना मला. आज हा मी पुन्हा पुन्हा तेच सांगते, हा म्हणतो आम्हाला ओबीसी मधनं द्या. ओबीसी मध्ये आहे किती आरक्षण? 19%. ओबीसी मध्ये जाती किती आहेत? आता पर्यंत जवळजवळ 375, 376 जाती होत्या, आता परत त्याच्यामध्ये काहीतरी 10-15 जाती समाविष्ट झाल्या, म्हणजे किती झाल्या? जवळजवळ 400चा आकडा पार झालाय. मला सांगा तुम्ही, त्यातमध्ये आपली एक जात जाईल, आपल्या वाट्याला 19% किती येणार आहे रे भावांनो? हा विचार का तुम्ही लोक करत नाही कधीच? 19% आपल्या वाट्याला येणार किती? अर्धा टक्का, 1%. मला सांगा ना, अर्धा टक्का आणि 1% म्हणजे आपले मुलं किती भरती होणार आहे? आज EWS मधनं आपली मुलं 8% म्हणजे 8 मुलं आपली भरती होत होती. सांगा ना मला. कारण तज्ज्ञ लोक आता याच्यामध्ये उतरलेली आहे आणि माझी त्या लोकांना विनंती आहे की आता नादीच लागू नका आणि काहीच नाही, कोण काय म्हणतं याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. लेकरांना कसं मिळेल, त्यांच्या पदरात कसं पाडून घेता येईल हे बघा. आणि त्याचबरोबर वसतिगृहाचा सुद्धा मुद्दा हातामध्ये घ्या, कारण बऱ्याच मुलींचे मला फोन येत असतात, ताई कुठं कमी भाड्यामध्ये फ्लॅट मिळेल का, कमी भाड्यात कुठं रूम मिळेल का? तर या गरिबांच्या लेकरांना, स्पर्धा परीक्षेवाल्या मुलांना आहे ना फार फार अडचणींना तोंड द्यावं लागतं. त्यामुळं विनंती आहे माझी, रवींद्र दादा दाते पाटील यांनी जो काही विषय हातात घेतला तो त्यांनी पूर्णत्वाला न्यावा आता, किमान कुठंतरी थोडंसं तरी, कारण आता काहीच नाही आहे आपल्या हातात, आपल्या ताटात काहीच नाही आता, एवढं लक्षात ठेवा, काहीही नाहीये, रिकामं ताट केलेलं आहे आपलं. जे काय आरक्षण आपल्याला EWSच्या माध्यमातून दिलं होतं ते पूर्णपणे त्यांच्या घशातमध्ये नेऊन घातलेलं आहे. मला सांगा, या मुसलमानांची मुलं कधीतरी देशाच्या सीमेवर लढताना दिसतात का कुणाला? हे जातात, हे जातायत का मला सांगा? मिलिटरीमध्ये जातात हे, सैन्य भरतीमध्ये असतात का हे? कधी ऐकलंय?
बरं, शेताच्या बांध्यावर कचकटून काम करणारा आहे का हा समाज? मुसलमान समाज आहे? ह्यांना पैसे जास्त कशात भेटतील ना ते यांचे उद्योग असतात. मग त्याला लाज शरम यांना काही नसतील, भंगारचा धंदा करतील, कुल्फीचा करतील, गारेगारचा करतील, काही करतील, हा पंक्चरचा टाकतील, काहीही करतील. कष्ट मेहनतीचं काम हे लोक करत नाही. आता EWS दिलं ना आयतं घालून त्यांच्या घशामध्ये, जे फार विचित्रपणा केलेला आहे या माणसाने. हा त्यांच्याच जमातीचा आहे, कारण याला पण कष्ट कधी जमलेच नाही, हा कधीच नाही. बघितलंय का त्याचा, तो बाहेरच असतो. जे लोकांचे येत आहेत ना फोन किंवा जी लोक येत आहेत ना आता त्याच्या भागातले, त्याच्या घराशेजारचे भिंतीला भिंत असणारे लोक येऊन मला भेटतायत आणि सांगतायत, दाखवतायत सगळं की ताई तो काय आहे ना आम्हाला माहिती आहे. अशा पद्धतीचा हा माणूस आहे. त्यामुळे माझ्या मराठा बांधवांना मला सांगायचे, मी विरोधात नाहीये रे, समजून घ्या. याच्या भूमिकेच्या विरोधात आहे मी. जी भूमिका याची आहे ना तिथं काहीच भेटलेलं नाही आपल्याला. ठणठण गोपाल, काहीच मिळालं नाही. जे होतं ते पण आपण घालवलं याच्या नादाला लागून. काय झालं, वेळ गेला, पैसा गेला, सगळं काही गेलं, मुलांवर केसेस झाल्या, ती गोष्ट वेगळी. काय मिळालं आपल्याला? फार भयंकर परिस्थिती आहे. त्याच्यामुळं समजला असाल तुम्ही, हा कितीतरी टिप्परचा मालक झाला, हा कितीतरी लाखाचं याचं उत्पन्न महिन्याचं होतं. मी सांगत होते एक दिवस येणार बाहेर, आणि ते आले. अजून थोड्या दिवसांनी खूप काही येईल बाहेर, लक्षात घ्या. मी खोटं नाही बोलत. त्यावेळेला काल जे माझे व्हिडिओ थोडेसे फिरत होते ना, कालांतराने 100% सगळी लोक माझे व्हिडिओ फिरवतील की संगीता वानखेडे म्हणत होती हेच खरं झाले. खोटं मी कधीच बोलत नसते. तर चला, हरकत नाहीये, मी अन्याय तेथे प्रतिकार करणार आणि खरं तेच बोलणार. हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि त्याप्रमाणे मी जगणार आणि वागणार. तर हरकत नाही. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे.